काल चांदीवाल आयोगाबद्दल बोलताना फडणवीस यांनी म्हणाले की चांदीवाल आयोगाचा अहवाल मविआचे सरकार असताना आला होता, ही गोष्ट खरी आहे. पण त्यानंतर आमचं सरकार पडलं आणि तो अहवाल आमचे सरकार जाहीर करू शकले नाही. उद्धव ठाकरे यांच्या एका एका आमदाराला देवेंद्र फडणवीस यांनी 50-50 कोटी रुपये देऊन फोडले, त्यामुळे सरकार पडले. तो अहवाल आता 2 वर्षापासून गृह खात्याकडे आहे. विनंती आहे की तो चांदीवाल अहवाल सादर करावा. जनतेला माहीत येईल की माझ्यावर आरोप झाले त्याबाबत चौकशीत काय आढळले, पण हा अहवाल जनतेसमोर का आणत नाहीत याचे मला अतिशय आश्चर्य आहे. काल देवेंद्र फडणवीस अजून एक खोटं बोलले आहेत. त्यांना चांगले माहीत आहे की मी जेव्हा गृहमंत्री होते तेव्हा मुकेश अंबानी यांच्या घरासमोर गाडीत बॉम्ब ठेवला होता. त्या गाडी मालकाची हत्या झाली. या दोन्ही गुन्ह्यामध्ये परमबीर सिंग मास्टर माइंड होते, त्यांना अटक होणार होती. परमबीर सिंग हे फडणवीस यांना शरण गेले म्हणून परमबीर सिंग यांना फडणवीसांनी मदत करण्यासाठी हे आरोप लावल्याचे डील झाले.
काल चांदीवाल आयोगाबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस असे बोलले की चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आमचं सरकार असताना आला होता. ही खरी गोष्ट आहे, आमचं सरकार असताना चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आला होता, पण काही दिवसातच आमचं सरकार पडलं, त्याच्यामुळे तो रिपोर्ट आमचं सरकार जाहीर करू शकलं नाही. आता त्यावेळेस आमचं सरकार का पडलं? उद्धवजी ठाकरे यांचे त्यावेळेस 40 आमदार, एका एका आमदाराला 50-50 कोटी रुपये देवेंद्र फडणवीस यांनी देऊन फोडले, त्याच्यामुळे ते त्यावेळेस सरकार पडलं. त्याच्यामुळे तो रिपोर्ट आमचं सरकार गेल्यामुळे समोर येऊ शकला नाही. पण आता 2 वर्षापासून हा रिपोर्ट त्यांच्याकडे आहे, होम डिपार्टमेंटला हा चांदीवालचा रिपोर्ट पडलेला आहे. त्याच्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की चांदीवाल जे हायकोर्ट जज चांदीवाल होते त्यांनी जी 1400 पानाचा जो त्यांचा रिपोर्ट आहे, त्यांनी जी 11 महिने चौकशी केली, 11 महिने चौकशी केली, तो 1400 पानाचा रिपोर्ट न्यायमूर्ती चांदीवाल यांनी जो दिला होता तो त्यांनी त्यांच्याकडे डिपार्टमेंटला आहे, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, तो त्यांनी जनतेसमोर आणावा एवढीच माझी त्यांना विनंती आहे. जनतेसमोर तो रिपोर्ट आणल्याने जनतेला माहीत होईल की माझ्यावर जे आरोप त्यावेळेस करण्यात आले होते त्याच्या बाबतीत चौकशीमध्ये काय आढळलं.
पण हा रिपोर्ट जनतेसमोर का आणत नाही याचं मला अतिशय आश्चर्य आहे.
काल फडणवीस असं देखील म्हणाले की अनिल देशमुखांवर जो गुन्हा दाखल झाला तो सरकारनं केलेला नाहीये, तर हायकोर्टाच्या निर्देशावरून ते गुन्हे दाखल झाले.
असं आहे, देवेंद्र फडणवीस यांनी अजून दुसरं खोटं काल बोललं. एक आपल्याला माहित आहे, त्यांनी बोलताना त्यांनी सांगितलं की परमवीर सिंग त्यांच्या काळामध्ये पोलीस आयुक्त होते, मी त्यावेळेस विरोधी पक्षनेता होतो, मी कसं काय परमवीर सिंगला अनिल देशमुखावर आरोप करण्यासाठी सांगू शकतो, असं काल त्यांनी वक्तव्य केलं. देवेंद्र फडणवीस यांना चांगलं माहित आहे की मी जेव्हा गृहमंत्री होतो त्यावेळेस मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये जो बॉम्ब ठेवण्यात आला होता, नंतर त्या स्कॉर्पिओ गाडीचा जो मालक आहे त्याची हत्या झाली, त्याचा खून झाला. आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये परमवीर सिंग ते मुंबईचे पोलीस आयुक्त होते, ते मास्टरमाइंड होते. त्यांना त्यावेळेस NIAच्या माध्यमातून अटक होणार होती आणि त्यावेळेस परमवीर सिंग आणि देवेंद्र फडणवीस यांना त्यांचं बोलणं झालं. परमवीर सिंग त्यांना शरण गेले की मला कोणत्या पद्धतीने मला अटक करू नका, मला अटक झाली नाही पाहिजे. आणि परमवीर सिंग त्यांना शरण गेले आणि देवेंद्र फडणवीसनी मग आमचं सरकार पडण्यासाठी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला परमवीर, आम्ही तुम्हाला मदत करू आणि मग तुम्ही पहिले अनिल देशमुखावर आरोप लावा. अशा पद्धतीने त्या परमवीर सिंग आणि देवेंद्र फडणवीसचं डील झालं होतं आणि म्हणून परमवीर सिंगनी माझ्यावर आरोप लावले.
जी तुम्ही आरोप करताय, गंभीर आरोप करताय की डील झाली होती फडणवीस आणि परमबीर सिंह मध्ये, त्याच्यामध्ये बॉम्ब ठेवल्यानंतर.
काल तुमच्या नावाची नागपूरमध्ये होर्डिंग लावण्यात आली आहे आणि त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांवर जे आहे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, कसं बघतात?
कसं आहे, जे काही काल होर्डिंग लावण्यात आले होते त्याच्याबद्दल मी ट्विट केलं कालच आणि त्या ट्विटमध्ये लिहिलं की धन्यवाद देवेंद्र फडणवीसजी, तुमच्या आशीर्वादाने हे संपूर्ण होर्डिंग लागले नागपूरला. महाराष्ट्रामध्ये तुम्ही किती घाणेरडं आणि किती खालच्या स्तराचं राजकारण करताय याचा नवीन अंक या होर्डिंग लागल्यामुळे नागपुरात जनतेला पाहायला मिळाला. अशा पद्धतीने काल मी ट्विट केलं होतं आणि देवेंद्र फडणवीस यांच्याच आशीर्वादाने हे होर्डिंग लागले होते, त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली आणि ते होर्डिंग काढले आणि ज्याला कोणी देवेंद्र फडणवीस यांनी लावायला सांगितले त्याच्यावर कारवाई करतील.
यावेळी शरद.